नुकताच वऱ्हाडी बोलीभाषा दिन आणि गाडगेबाबा जयंतीच्या वऱ्हाड साहित्य मंच नेर दारव्हा दिग्रसच्या वतीने नेर येथील महात्मा फुले स्मारक येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाला वक्ता म्हणून संतोष अरसोड यांनी गाडगेबाबांच्या जीवनावर प्रकाश टाकत असे म्हटले की प्रत्येकाने गाडगेबाबांचे विचार स्वीकारा, गोरगरिबांचे लेकरांना शिक्षणासाठी लग्नाकरिता मदत करा, उघड्यावरील गरजूंना पांघरून द्या, असे त्यांनी यावेळी सांगितले. दशसूत्रीचे पालन मानवी जीवन जगताना केल्यास निश्चितच खऱ्या अर्थाने संत गाडगेबाबांचे विचार घराघरात पोहोचतील. कारण संत गाडगेबाबा हे एक चालते बोलते विद्यापीठ असून त्यांचे विचार आधुनिक युगात घरोघरी पोहोचवणे हीच खरी गाडगेबाबांना आदरांजली ठरेल, असे प्रतिपादन केले. यावेळी संतोष अरसोड, गजानन नागपुरे, प्राध्यापक प्रवीण कुकडे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व गाडगेबाबांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी शोभा कोठारी मंचावर उपस्थित होत्या. यासोबतच वऱ्हाड साहित्य मंच नेर दारव्हा दिग्रसचे संस्थापक सचिव तथा लेखक प्रफुल्ल अकोलकर, प्रवीण चांदोरे, सहयोग फाउंडेशनचे कार्याध्यक्ष विनोद गोबरे, अध्यक्ष संदीप चौधरी, सचिव संदीप ठक, पोलीस पाटील प्रफुल्ल नेरकर, वनपाल महेश भोयर, सुखदेव सोनटक्के, खुशाल मासाड यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट रमेश जुनघरे तर उपस्थितांचे आभार ज्ञानेश्वर सोनटक्के यांनी मानले.
संत गाडगे महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला लोकभाषेतून प्रबोधित करण्याचं काम केलं आणि हे करत असताना त्यांनी लोकांचे प्रश्न समजावून घेतले आणि लोकांना त्यावरती मार्गदर्शन केलं. जुनाट रूढी, प्रथा, परंपरा याविरुद्ध त्यांनी अतिशय कठोर शब्दामध्ये हल्ले केलेले आहेत. जातीय विषमता, धार्मिक विषमतेवर सुद्धा त्यांनी आपल्या कीर्तनातून आणि कृतीतून वार केलेले आहेत. आणि म्हणून गाडगे महाराजांना समजून घेत असताना वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर समजून घेतलं तर हा माणूस तुम्हाला, हा संत आपल्याला अत्यंत मोठ्या उंचीचा वाटेल. गाडगे महाराजांना त्या पद्धतीनं या महाराष्ट्राने समजून घेतलेलं नाही आहे. केवळ तो खराटा घेऊन गावं झाडत होता म्हणून एखाद्या स्वच्छता अभियानाचा पोस्टरमॅन जसा असतो त्या पद्धतीनं या महाराष्ट्रानं गाडगे महाराजांना स्वीकारलेला आहे. गावं झाडण्यापेक्षा कीर्तनातून लोकांचा मेंदू झाडणारा गाडगे महाराज जर स्वीकारला तर निश्चितपणे एक ताकदीचा विज्ञानवादी संत म्हणून गाडगे महाराज पुढे येईल आणि तोच संत म्हणून जर समाजानं स्वीकारलं तर समाजाचं त्यामध्ये भलं आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.